जय महाराष्ट्र सर्वांना सप्रेम नमस्कार मी कुमारी कोमल गोपाल उमाळे एम ए इंग्लिश डी टी एड क्वालिफाईड सोबतच सी टी ई टी पेपर वन पेपर टू बोथ क्वालिफाईड ॲट द सेम टाईम टेट दोन हजार सतरा शिक्षक अभियोग्यता चाचणी दोन हजार सतरा तब्बल एकशे वीस गुणांनी ओ बी सी प्रवर्गातून गुणवत्ता सिद्ध केलेली शिक्षक भरतीची एक पात्र धारक दोन हजार सतरामध्ये टेटची जी फर्स्ट एक्झाम घेण्यात आली ती एक्झाम घेतल्यानंतर ऑगस्ट दोन हजार एकोणीसला पहिली यादी लावण्यात आली आणि या यादीमध्ये ओबीसी प्रवर्ग आणि मागासवर्गीय प्रव प्रवर्गावरती अन्याय करणारा एक परिपत्रक निघालं शासनाकडून आणि त्या परिपत्रकाच्या अन्वये पन्नास टक्के ओबीसीच्या जागा गा, गा, कपात करण्यात आल्या तब्बल साडेचार हजार विद्यार्थ्यांना अभियोग्यता धारकांना त्यांच्या हक्काच्या नोकरीपासून दूर ठेवण्यात आलं अजूनही न्यायालयीन लढा सुरू आहे आणि अजूनही आम्हाला न्याय मिळत नाही अजूनही शासनाकडनं त्या कपात केलेल्या जागा भरण्याच्या जा दृष्टिकोनातून कुठलंही सकारात्मक पाऊल घेण्यात आलेलं नाही बरे एवढं असूनही आम्ही आमचा वसा सोडला नाही शिक्षण क्षेत्रात काम करण्याचा किंवा शिक्षण क्षेत्राला समृद्ध करण्याचा जो वसा घेतला तो आम्ही सोडला नाही आणि आमचं क्षेत्र आम्ही कंटिन्यू ठेवलं सेकंड दोन हजार तेवीसमध्ये फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये सेकंडेड एक्झाम घेण्यात आली ती एक्झाम आम्ही दिली आणि ती सुद्धा एक्झाम खूप चांगल्या प्रकारे खूप चांगल्या मार्कांनी गुणवत्ता सिद्ध आम्ही त्या एक्झाममध्ये केली त्या परीक्षेत केली आणि पुन्हा एकदा शिक्षक भरतीसाठी पात्र ठरले तब्बल सदुसष्ट हजार जागा जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये रिक्त असताना सुद्धा वित्त विभागाची ऐंशी टक्के पदांची मान्यता असताना सुद्धा एक वर्ष उलटून सुद्धा अजूनही शिक्षक भरती प्रक्रिया पार पडलेली नाही वेगवेगळे आंदोलनं मोर्चे निवेदनं देऊन विद्यार्थ्यांच्या आयुष्याला अक्षरशः ग्रहण लागलेलं आहे ते आपल्या हक्कासाठी दिवस रात्र झटत था आहेत मग एवढं असून सुद्धा एक वर्ष लोटलं शिक्षक भरतीची प्रोसेस पार पडली नाही किंवा पूर्ण झाली नाही आता कुठे एक वर्षानंतर पवित्र पोर्टल सुरू झालं आणि पोर्टलला ॲड यायला सुरुवात झाली जवळपास दोन ते थी दिन तीन दिवसाच्या आधी पण याच्यामध्ये सुद्धा पुन्हा एक तलवारीने घाव मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांवरती करण्यात आला तो म्हणजे तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला आलेला शासन निर्णय आणि त्या शासन निर्णयाच्या अन्वये ओबीसी सॉरी त्या शासन निर्णयाच्या अन्वये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळेवर ज्या जा जागा असतील तर त्या जागांसाठी फक्त आणि फक्त इंग्लिश मीडियममधून डी एड पूर्ण झालेल्या अभियोगता धारकांना संधी देण्यात यावी असा तो शासन निर्णय निघाला आणि पुन्हा एकदा मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांवरती की जे एलिजिबल टीचर्स आहेत त्यांच्यावरती अन्याय करण्यात आला बरं एवढंच नाही तर दोन दिवसाच्या आधी दोन तीन दिवसामध्ये ज्या जागा जा किंवा ॲड्स पवित्र पोर्टलला अपलोड झालेल्या आहेत त्याच्यामध्ये जवळपास चाळीस टक्के पस्तीस ते चाळीस टक्के इवन आय वुड से पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत फक्त आणि फक्त इंग्रजी माध्यमाची पदं देण्यात आली आणि ओबीसी प्रवर्गाला किंवा मराठी माध्यमाला तुरळक बोटावर मोजणे सुद्धा जागा दिसत नाही मग हा अन्याय का आणि कशासाठी हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय आमच्या अभियोग्यता धारकांच्या दृष्टीने पूर्णत चुकीचा आम आहे आमच्या हक्काची किंवा आमच्या आम्ही जे डिझर्व करतो त्या डिझर्व क कर... आम्ही डिझर्विंग आहोत त्यांच्यावरती अन्याय करणारा हा शासन निर्णय आहे हाऊ आय वूड लाईक टू टेल यू आय एम अ स्टुडंट ऑफ मराठी मीडियम आय हॅव डन माय स्कूलिंग इन मराठी मिडियम इन झेड पी स्कूल देन आय डीड माय 12th, 11th, 12th in arts faculty that is also Marathi medium. After that, I did my DTR that was also in Marathi medium. I did my graduation in Marathi medium. After that, I done my MA English at the same time at the same time i was just waiting for the recruitment from the government side that i would I, I just i will get appointed and i will work in the jp school but there were no vacancies and no recruitment from government so i decided to work in the private school since 2014 till today i am work i'm working as an english teacher in the english medium school state board's english medium school and i have the experience of of Al almost 10 years experience of teaching english to the classes from 1 to 9, almost. i have one question here for education minister, honorable uh, k. sarkar, and for the education commissioner. wasn't i able to teach english as i was the student from marathi media? no. i was and i am. If I have proved myself, if I am if I am eligible to tush, uh, teach to the students from English medium school, then it is about semi-English school where there is no restriction like there are there are not all subject in English medium. Only to uh, as the language English will be in English medium, uh, English uh, and uh, maths or science will be in English. So, as I am able like me there are many candidates deserving candidates from marathi medium who have proved their brilliancy their intelligence through the test they are in the merit they are eligible to teach in the schools in the same english schools from government or jp mnp or np so i'm kindly requesting you think over this Instead of giving preference to the medium, give preference to the merit, give preference to the quality, give preference to the skill, give preference to the hard work. Instead of giving preference to the medium, if you are going to uh, going to give the list or go give, going to give the appointment according to the merit, that will be the thing which will make the equal justice for all the candidates we are deserving. If I can, the candidates like me, those who are in the merit list, they are also eligible to teach English in the uh, same English medium schools. And if you want to test it, then call the students from English medium, dear, and let them let them have the you know let, let them give demo in English medium. Check their abilities are they able or not. It should be on the ability basis. It should be on the skill basis because we as the teacher are going to shape the future of the students, and the students are the tomorrow of the India. अँड धीस इज द थिंग आय वूड लाईक टू रिक्वेस्ट बोथ ऑफ यू द एज्युकेशन मिनिस्टर ऑनरेबल एज्युकेशन मिनिस्टर अँड ऑनरेबल एज्युकेशन कमिशनर टू बी टेकन इन थॉट टू थिंक ओवर द पॉइंट आय एम टॉकींग आणि माझ्या जवळपास एक लाख अभियोग्यताधारक ज्यांनी चांगल्या प्रकारे गुणवत्ता सिद्ध केलेली आहे जे मेरिटमध्ये आहे त्यांच्यातर्फे एक तुम्हाला काइंडली रिक्वेस्ट करते आहे की माध्यमाला कुठल्याही माध्यमाला प्रेफरन्स न देता गुणवत्तेला प्रेफरन्स द्या कारण गुणवत्ता माणसाची पिढ्या घडवेल मीडियम पिढ्या घडव घडवणार नाही जर आम्ही आमची गुणवत्ता सिद्ध केलेली आहे म्हणजे आम्ही एलिजिबल आहोत मग तुम्हाला गुणवत्ता बघाय बघायची की फक्त मिडियम बघायचं आणि पोकळ भरती करायची आणि पुन्हा पुन्हा एकदा विद्यार्थ्यांवरती धारकांवरती त्यांच्या कुटुंबांवरती एज होतात आहे विद्यार्थी अक्षरशः अभियोग्यताधारक एजबार झालेले कितीतरी लोकांचे लग्न बाकी आहेत कितीतरी लोकांचे आईवडील अक्षरशः आजारींनी ग्रस्त झालेले चिंता करून करून मुलांच्या भवितव्याची